रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुमच्या समोर उमेदवार तुमच्या समोर
महायुतीमध्ये आपण इलेक्शन यावेळेस करतोय आणि यावेळेस धनंजय मुंडे देखील आपल्यासोबत असणार आहेत, जो आपला प्रचार करणार आहे.
तुमचा प्रश्न काय?
महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर होत नाही.
तुम जाहीर होत नाही, मात्र कुठेतरी ज्योती मेटे असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, त्यांचं नाव चर्चेत आहे.
हे पहा, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो आहोत, त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत. एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की बारा आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो, तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत. आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, राज्याचे लोक बाहेरून पाहत असताना, या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थितीसुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण आता देवदर्शन करतायत, दौरे करतायत, दौरे सुरू झाले, अजून प्रचार काही सुरू दिसत नाही, पण दौरे सुरू झाले.
प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो. आपण या पाच वर्षामध्ये अनेक अनोखे गोष्टी बघितल्या, जसं कोविड होतं, कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे. मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे. कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातले, नुसत्या बीड जिल्ह्यातले नाही, महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यामध्ये ॲडमिट होते, त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आतासुद्धा आहे. त्यामुळे प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल ज्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल. आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे, प्रचारात असते अशी नाही, प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच, सकाळी आठ वाजल्यापासून लोक असतातच. तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे.
निवडणूक नवीन नाही आहे, लोकसभेत निवडणूक लढवतात असं असताना साहेबांची आठवण.
तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून, बाकीचेच प्रश्न विचारता काय? तुम्ही जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारता का?
मुंडे साहेबांची किती आठवण येते त्यावेळेस?
मुंडे साहेबांची आठवण हा विषय नॉनस्टॉप चालू असतो. मला काय कर्डिले साहेबांना माझ्यापेक्षा जास्त येते हो. तर
चला विचारतो ते प्रश्न. बजरंग सोनवणे यांनी काल नाही पण आहे आहे प्रश्न आहे.
नाही म्हणजे मी गंमत केली, तुम्ही तुम्ही एकच प्रश्न रटून ठेवलाय, हे विसरूनच चाललं की त्यांचेच माणसं गेले.
बघायला मिळतंय, पाच लाखाचा चेक जो आहे तुमच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किंवा प्रचारासाठी दिलेला आहे.
हे पण न सांगता लोकांना कळत असेल की काय काय अडचणींना आम्ही सामोरं जात आलो आहे पाच वर्ष, तर हे खरंच एक नातं निर्माण झालेलं आहे कार्यकर्त्यांशी. तो चेक मी वठवेन का नाही, पण मी तो चेक त्यांचा आशीर्वाद म्हणून घेत आहे नक्कीच. कारण असे चेक माझ्यावर जेव्हा डी एस टीची धाड पडली तेव्हा कार्यकर्त्यांनी जमा केले होते आणि जवळपास बारा कोटी अकरा कोटी काही लाख रुपयाचे चेक माझ्याकडे आणून दिले होते, पण ऑफकोर्स मी ते घेतले नाही. पण त्या प्रत्येक अंकामध्ये मला आशीर्वाद आणि प्रेम आहे असं वाटतं आणि ते नक्की मी घेते, त्याच्यावर माझा हक्क आहे.